या सरकारचं करायचं काय? सरकार देश की चालक है, सरकार देश की चालक है. अरे हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. अरे हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जिल्हा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जिल्हा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, जिल्हा प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आदिवासी एकता जिंदाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जिल्हा प्रशासन मुर्दाबाद. अरे जिल्हा प्रशासन मुर्दाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
काय भूमिका आहे?
अगोदर आम्ही जिल्हा प्रशासनाचा निषेध करतो आणि हा मोर्चा नाही, हा मोर्चा नाही, हा सुद्धा आमचा साधा अल्टिमेट आहे. काही कोळी समाजाला जे दिलेलं जात प्रमाणपत्र आहे ते अवैध आहे. एकोणीसशे पन्नासचा पुरावा नसताना जर त्यांना कास्ट सर्टिफिकेट दिला जाते, मग अनुसूचित जाती जमाती कायदा का भाडगावासाठी बनवला का यांनी? हा, एकोणीसशे पन्नासचा कायदा काय म्हणतो? एकोणीसशे पन्नासचा कायदा हा म्हणतो अनुसूचित जाती जमातीसाठी एकोणीस पन्नास वर्षाचा पुरावा पाहिजे. मग हे का सरकारचे हे सरकारचे का मालक आहे, सरकारचे का जवळ आहे का यांना एकोणीसशे शहात्तरचा पुरावा लागतो आणि कास्ट सर्टिफिकेट दिला जाते? त्याचा आम्ही निषेध करतो आणि जिल्हा प्रशासनसुद्धा निषेध करतो. आणि गेल्या एकवीस तारखेपासून आम्ही कलेक्टर ऑफिसवर ठिय्या आंदोलन आमचं सुरू आहे. हा सुद्धा एक छोटासा अल्टिमेट आहे सरकारला. एक व्यक्ती जर घ घरावर चालला, विभागीय आयुक्तावर चढला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट दिलं, उद्या आम्ही बारा हजार बारा बारा बेडे विभागीय आयुक्त कार्यालयावर बसू आणि पूर्ण पॅक करू. मग पूर्ण कोळी समाजाला ते बोगस ठरवतील काय, हे आमचा प्रश्न आहे त्यांना. आणि हा फक्त छोटा अल्टिमेट आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे का कोळी समाजाला दिलेले जात प्रमाणपत्र हे रद्द करण्यात यावं. ज्याचा बाप बोगस, ज्याची माय बोगस, ज्याचा आप्पा बोगस, तो आदिवासी कसा असू शकते हा प्रश्न आहे. आणि माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना एक विनंती आहे का आपणही सुद्धा आदिवासीच्या सोबत राहा, कारण की आम्ही आम्हाला माहीत आहे खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. कोळी हे खरे इथले को कोळी जे आहे अमरावती जिल्ह्यामधले विभागातले हे खरे आदिवासी नाही. खरा आदिवासी कोळी महादेव जो राहतो तो नाशिक, जव्हार, रायगड ह्या पट्ट्यामध्ये राहतो. तो कर्नाटकमधून महादेव पहाडातून आलेला आहे आणि हे रस्त्यावरचे रस्त्यावरचे कोळी आहे, त्यामुळे त्यांच्याशी यांच्याशी काही संबंध नाही आहे. फक्त मूर्ख बनवायचं, एकवीस दिवस उपोषण करायचं. उपोषण आम्हीसुद्धा करू शकतो, घरावर आम्हीसुद्धा चढू शकतो. त्यामुळे इथच्या विभागीय आयुक्त आणि जिल्हा प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दिलेले जात प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे, अन्यथा याच्या मोठ्या प्रमाणात आदिवासीची लोकसंख्या हजर होईल आणि मग काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही.